दादा.
नमस्कार नमस्कार, मी प्रकाश नलावडे.
दा, तुमचं नाव?
माझं ब्रँड नेम आहे विनय एंटरप्राइजेस. आपल्याकडे स्पेशली आता घरगुती वापरायसाठी आलेले आहेत. बाथरूमच्या मॅट्स आहेत.
ओके.
बाथरूमच्या बाहेर, किचनच्या बाहेर कुठे ठेवा, पाणी कितीही पडलं तर पूर्णपणे इन्स्टंटली शोषून घेतं. बॅक साईडला रबर सिलिकॉनचा दिलेला आहे, त्यामुळे ते अँटी स्किड सरकत नाहीत ताई.
ओके.
प्रॉपरली वापरण्यासाठी छान येतं. हे भांडी घासायचं लिक्विड ठेवायचा एक पंप आलेला आहे. यात भांड्यांचं लिक्विड भरायचं, बंद करायचं, वरून प्रेस केला लिक्विड बाहेर येतं. जेवढं हवंय तेवढं युज करायचं. आपण कसं वाटीमध्ये लिक्विड घेतो, प्रत्येक वेळेला वेस्टेज होतं. ह्याच्यामध्ये एकही थेंब लिक्विड वेस्टेज जात.
हे कितीला आहे दा?
हे दीडशे रुपयाला येतं आणि ह्याच्यामध्ये टू इन वन आलेलं आहे, ज्याच्यामध्ये हँडवॉश आणि लिक्विड सोप असं दोन्ही दिले.
ओके. अच्छा, म्हणजे दोन इन वन. ओके, इथून हँडवॉश.
हा, तुम्हाला आणि त्याला कंपार्टमेंट पण वेगवेगळे दिलेले आहेत.
अच्छा, वेगवेगळं.
हँडवॉशचं कंपार्टमेंट वेगळं, लिक्विड सोपचं कंपार्टमेंट वेगळं आहे.
मस्तच, खूप सुंदर.
हे काळी मिरी क्रशर आलेलं आहे स्पेशली स्टेनलेस स्टीलचं.
ओके.
वरून फक्त पेनासारखं प्रेस करत जायचं. काळी मिरी, जिरं, इलायची, लवंग, दालचिनी क्रश करण्यासाठी छान येतं.
मस्त.
हे प्युअर स्टेनलेस स्टील मध्ये आहे. याला पूर्णपणे डिसमेंटल करता येतं. ओपन करा, इथून ते इथपर्यंत स्टोरेज आहे अशी. धुवायचं असेल तर ओपन करायचं, गोल गोल फिरवायचं, हे कम्प्लिटली डिसमेंटल होऊन जातं ते.
अरे
वॉश करा, असेंबल करा. स्टील मध्ये असल्याने खराब होत नाही आणि आता ग्राहक पेठेमध्ये फक्त साडेतीनशे रुपयाला मिळत आहे तुम्हाला.
खूप छान.
सिलिकॉनचा ऑइल ब्रश आहे तो स्पेशली तेल लावायला, घी लावायला अखंड ब्रश दिलेला आहे. याला कुठेही जॉईंट नाहीये, त्यामुळे लावायला छान प्रकारे वापरता येते. हे सिक्स्टीला येतं, मोठा घेतला तर हंड्रेडला आहे. त्याच्यामध्ये हा छोटा आहे आणि हा मोठा आहे. आणि हा स्पॅच्युला घेतला तर छोटा साठला आहे, मोठा शंभरला आहे. एक रस्सी आलेली आहे कपडे सुकवण्यासाठी. याच्यामध्ये तुम्हाला बारा क्लिपा आणि विथ दोरी दिलेली आहे. ही स्ट्रेचेबल आहे, खेचलात की पंधरा फुटापर्यंत लांब होते. दोन्ही साईडला हुक्स दिलेले आहेत. ग्रिलमध्ये, गॅलरीमध्ये लावायला छान प्रकारे वापरता येते. पावसामध्ये आपले कपडे सुकत नाही, त्यासाठी छान प्रकारे युज करता येतं.
ते कसं पडतं दादा रशी?
ही फक्त हंड्रेड रुपीजला देतोय ताई.
अच्छा, हंड्रेड मध्ये. आणि हे?
एक हेअर रॅपर आलेला आहे, छान प्रकारे वापरायला जाईल.
ओके. ओके.
केसांना सुकवण्यासाठी लेडीज स्पेशल प्रोडक्ट आहे ताई. आपण नॉर्मली आंघोळी केल्यानंतर केस टॉवेलनी रफ करतो, अर्ध्यापेक्षा केस डॅमेज होतात.
अच्छा. बरोबर.
या प्रॉपरली प्रोडक्टला केसांना लावायचं आहे. याच्या आतमध्ये ओली केस टाका, गोल गोल फिरवा, पाठी बटन दिलेलं आहे, बटनाला लॉक करायचं. प्रॉपरली केसांना सुकवण्यासाठी आपण हेअरिंग हेअर कलर्स करतो, मेकओव्हर करतो, फेशियल करतो, त्यासाठी याचा वापर तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकता.
खूप
आणि फक्त शंभर रुपयामध्ये मायक्रोफायबरचा कपडा येतोय ताई.
मस्त, खूप सुंदर.
हे फ्रीजमध्ये लावायचे ट्रे आहे, शंभर रुपयाला येतं ताई. हे एक्सटेंडेबल दिलेलं आहे, मोठं करायचं. त्याच्यामध्ये तुम्ही जसं लिंबू आहे, मिरची आहे, मसाले आहेत, काही ठेवायचं.
काही ठेवू शकतो, म्हणजे आपली जागा पण वाचते.
फ्रीजच्या जे काचेमध्ये लावून घ्यायचं. प्रॉपर जागाही वाचते, खालीही वापरता येतं, वरचा स्पेस जो वेस्टेज जातो तोही वापरता येतो.
मस्त, खूप सुंदर.
हे एक चपाती बनवायचं मॅट आहे घरामध्ये बेकिंग करण्यासाठी. याला डायरेक्टली ओट्यावरती अंथरायचं, त्याच्यावरती तुम्ही चपाती, भाकरी, पुरणपोळी, थालीपीठ हलक्या पिठामध्ये तुम्ही बेक करू शकता.
अच्छा. अच्छा.
याला तुम्हाला पोळपाटाची गरज लागत नाही ताई. घरामध्ये आता दिवाळीमध्ये तुम्ही जसे करंज्या बनवताय, चकल्या बनवताय, शंकरपाळ्या बनवताय, ह्याच्यावरती बनवा. हे नॉन स्टिकी मॅट आहे, ह्याच्यावरती कुठलीही गोष्ट चिटकत नाही. लाटण्यासाठी स्पेशली ही मॅट बनवलेली आहे. ही बेकिंग मॅट आहे. ह्याच्यावरती चपाती बनवा, भाकरी बनवा, पुरणपोळी बनवा, थालीपीठ बनवण्यासाठी छान प्रकारे युज करता येतं. आणि फक्त दोनशे.
ओट्यावरती डायरेक्टली वापरायचं आहे, छान प्रकारे युज करता येते. आणि ही भांड्यांची मॅट आता आलेली आहे. आपण भांडी घासल्यानंतर पा- पालथी करून ठेवतो बघा, तर पाणी पूर्ण किचनवर पसरलं जातं किंवा जाळीमध्ये ठेवलं तर जाळीमधून टिपटीप गळत राहतं.
बरोबर.
ही मॅट जाळीच्या आतमध्ये ठेवा किंवा भांड्यांच्या खाली ठेवा. डायनिंग टेबलवरती जर तुम्ही भांडी ठेवताय, काचेची भांडी असतात, ती ठेवायला सुकवण्यासाठी छान येतात. भांड्यांना अजिबात स्क्रॅच येत नाही, भांडी खराब होत नाही.
अरे वा.
आणि वॉशेबल मॅट्स आहे, मशीन वॉश, हँड वॉश तुम्ही कसंही करू शकता. हे व्हॅक्युम आयटम्स आलेले आहेत, नो ड्रिलिंग, नो पंचिंग. कुठेही फिटिंग करण्यासाठी छान प्रकारे वापरता येतात. सक्शन दिलेलं आहे, याला असं ओपन करायचं मॅडम, जिथे तुम्हाला लावायचं आहे पूर्णपणे असं डिसमेंटल केलात, जिथे लावायचं तिथे जागा पुसून घ्यायची. पुसल्यानंतर व्हॅक्युम सेक्शनला क्लीन करा, टाइल्स वरती चिटकवा आणि वरून फक्त एक हात फिरवून घ्या. त्याच्यावरती ही कॅप लावायची. कुठलंही प्रोडक्ट आहे ते या खाच्यामध्ये ठेवायचं आणि वरतून लॉक करायचं. ह्याच्यामध्ये आम्ही व्हरायटीज ऑफ प्रोडक्ट्स घेऊन आलेलो आहे. टोटल सोळा ते सतरा व्हरायटीज आहेत. म्हणजे ब्रश स्टँड आहे, लिक्विड सोप डिस्पेन्सर आहे, साबणाचं होल्डर आहे, टॉवेल होल्डर आहे, लिक्विड डिस्पेन्सर, शॉवर कॅडीजमध्ये वेगवेगळ्या साईज दिलेल्या आहेत, रॉ हुक्स आहे, टॉवेल होल्डर आहे, किचनचं नॅपकिन होल्डर आहे, टॉयलेट टिश्यू होल्डर आहे. असे वेगवेगळी व्हरायटीज आणलेले आहेत. प्राइस वेगळी फ्लेक्झिबल आहे.
Thank you.
माझा नंबर.